पैठण तालुक्यातील चनकवाडी येथे गोरख पाटील मोहिते मित्रमंडळ, ग्रामस्थ चनकवाडी तसेच जिल्हा परिषद सर्कल नवगाव, आपेगाव व चांगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्याचे आमदार विलासबापू संदीपानराव भुमरे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
या सोहळ्याचे आयोजन माजी सरपंच गोरख पाटील मोहिते यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जालिंदर फलके यांनी केले, तर स्वागताध्यक्ष गोरख पाटील मोहिते यांनी आपल्या मनोगतातून ग्रामविकास आणि लोकसहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. या प्रसंगी आमदार विलासबापू भुमरे, दादा पाटील बारे, नंदू अण्णा काळे यांच्यासह मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. आमदार भुमरे यांनी आपल्या भाषणात नवगाव, आपेगाव जिल्हा परिषद सर्कल तसेच चांगतपुरी गणातील विकास कामांचा आढावा घेत गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आगामी काळात अधिकाधिक निधी उपलब्ध करून विकास कामांना गती देण्याचे आश्वासन दिले. या सत्कार सोहळ्यात सभापती राजू नाना भुमरे, नंदू अण्णा काळे, बाबूराव पडुळे, दादा पाटील बारे, साईनाथ होरकडे, संजय सोनारे, बलभीम फलके, राजेंद्र आवटे, पोपट आवटे, किशोर तावरे, शहादेव लोहारे, किशोर चौधरी, संतोष बोठे, महेश दसपुते आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी चनकवाडीचे ग्रामस्थ बलभीम पाटील फलके, ज्ञानदेव पाटील मोहिते, सजन भोसले, कृष्णा भोसले, संतोष बोठे, बबरू कदम, विजय कदम, अनिल मगरे, शंकर कदम, नानासाहेब कदम, भाऊराव वाघमारे, बाबासाहेब मडके, कल्याण कदम, रामेश्वर बावणे, ज्ञानेश्वर बावणे, जिजा बावणे, भाऊराव धरम, सुनील तिजोर, बापू मोहिते, गोविंद खामकर, उद्धव मापारी, गौतम गायकवाड, मच्छिंद्र मोहिते, संजय मोहिते तसेच महिला वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.